नमस्कार मित्रांनो, all in one या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपणास आपल्या मोबाईलवर येतील.
नमस्कार मित्रांनो, all in one या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हातापायांना मुंग्या येणे यावर एक मोफत असा घरगुती उपाय. मित्रांनो, अनेकदा बसल्यावर किंवा उभे राहिल्यावर अवयवांना बधिरपणा येतो. शरीरातील कोणताही अवयव किंवा भाग सुन्न झाला की आपण सहजपणे असे म्हणतो की पायाला मुंग्या आल्या आहेत आणि शरीराची हालचाल करताना तो अवयव नाही असे वाटते. बधिरपणामुळे त्या अवयवाचा अवयवाला मानसिक संकेत मिळत नाही. म्हणून मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हातापायांना मुंग्या येण्यावर एक सोपा आणि सहज असा घरगुती उपाय. त्यासाठी आज आपणास साहित्य लागणार आहे लसूण. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर शौच विसर्जन झाल्यानंतर आपल्या स्वयंपाकघरात असणारा लसूण, या लसणाच्या दोन पाकळ्या घ्यायच्या आपल्याला आणि या पाकळ्या रिकाम्या पोटी आपणास सकाळी सकाळी खायच्या आहेत. मित्रांनो, लसणामुळे रक्ताभिसरण चांगले होते. तसेच मित्रांनो, गुडघेदुखीच्या त्रासापासून सुद्धा आपणास आराम मिळेल आणि शरीरातील जी टी सेल्स, फॅगोसाइट्स, लिम्फोसाइट्स आदी जे प्रतिरोधक तत्व असतात ते वाढण्यास लसणामुळे मदत होतो. तसेच शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी लसूण हा मदत करतो. लसूण हा फक्त रक्तप्रवाहाला सुरळीत करत नाही, तर हृदयाशी संबंधित गंभीर अडचणींनाही लसूण दूर करतो. लसूण हा लिव्हर आणि मूत्राशयाला चांगले काम करण्यास मदत करतो आणि लसूण हा पचनासाठी सुद्धा खूप मदत करतो. आणि त्यामुळे एखाद्याला जर भूक लागत नसेल तर त्याने तर जरूर लसणाच्या दोन पाकळ्या सकाळी सकाळी खाव्यात, त्यामुळे भूक सुद्धा वाढते. आणि आपल्याला जर कधी कधी भीती वाटत असेल तेव्हा पोटात ॲसिड बनते आणि त्यावर लसूण एक उत्तम औषध आहे. मानसिक ताण कमी करण्यासाठी सुद्धा लसूण हा खूप मदत करतो. मित्रांनो, अशा या लसणाला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. आपण दररोज सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी दोन पाकळ्या खाल्या तर अनेक आजारांपासून आपण वाचू शकता आणि आपले शरीर हे निरोगी राहू शकते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.